अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? स्वामींच्या कृपेने उत्तमच असतील. बघा, सहा मेला आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे आणि सहा मेपर्यंत आपल्याला स्वामींच्या काही सेवा करायच्या आहेत, त्याबद्दल मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. बघा, स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याला कुठल्याही पूजेची मांडणी कर-, करण्याची गरज लागत नाही. आपल्याला अगदी साध्या पद्धतीने स्वामींची सेवा करायची, कारण आपले स्वामीच अगदी साधे आहेत. त्यांना कपड्याचा मोह नव्हता, त्यांना दागिन्याचा मोह नव्हता. अगदी साधीसुधी आपली ही स्वामी माऊली आहे, म्हणून आपल्याला अगदी साध्या पद्धतीने स्वामी महाराजांची सेवा करायची. बघा, जसे आपण बँकेमध्ये पैसे भरून आपला बँक बॅलन्स वाढवतो, त्याप्रमाणे आपल्याला स्वामींची नित्यसेवा करून स्वामींच्या नित्यसेवेचा बँक बॅलन्स आपल्याला वाढवायचा आहे. जसे आपण महिन्याला किंवा दोन महिन्याला आपण थोडे थोडे बँकेमध्ये जसे पैसे भरतो, तसे आपल्याला स्वामींची नित्यसेवा करायची आहे आणि आपल्याला स्वामी सेवेचा बँक बॅलन्स वाढवून आपला पुण्याईचा बँक बॅलन्स वाढ-, वाढवायचा आहे, म्हणजे जेणेकरून तो बॅलन्स आपल्याकडून कोणी चोरून घेऊ शकत नाही. बघा, आपल्याला सहा मे पर्यंत स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत स्वामींची काय काय सेवा करायची आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, सहा मे पर्यंत आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करायचे आहेत. तुम्ही अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे आणि अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तर बघा, तुम्ही श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्याही मंत्राचा तुम्ही अकरा अकरा माळी जप करू शकता. अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता आणि स्वामी समर्थ महाराजांचा जो स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचा एक दिवसाला एक पाठ करू शकता. म्हणजे एक दिवसाला एक पाठ म्हणजे एकवीस अध्याय तुम्ही एका बैठकीत वाचू शकता किंवा पूर्ण दिवसामध्ये तुम्ही हळूहळू एकवीस अध्याय वाचू शकता. बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही ह्या तिन्ही सेवा करू शकता किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ह्या तिन्ही सेवेपैकी एक सेवा जरी केली तरी स्वामी ती गोड म्हणूनच घेणार आहे. ही आपल्याला सहा मेपर्यंत सेवा करायची. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. म्हणजे संकल्पयुक्त पारायण म्हणजे बघा, जर तुमची एखादी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल किंवा तुमच्या डोक्यावर एखादं संकट असेल त्यातून तुम्हाला जर बाहेर निघायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता. आता संकल्पयुक्त पारायण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जायचं आहे. जाताना एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि त्या केंद्रामध्ये पोहोचून स्वामींच्या मूर्तीसमोर ती खडीसाखर आणि नारळ अर्पण करायचं आहे आणि तुमची जी इच्छा असेल किंवा तुमच्या डोक्यावर जे संकट असेल ते तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी महाराज, मी अकरा दिवसांचं पारायण तुमचं करणार आहे, माझी ही ही इच्छा किंवा ह्या संकटातून मला स्वामी तुम्ही मुक्त करा, असं स्वामी महाराजांच्या पुढे संकल्प करायचा आहे आणि तुम्हाला घरी येऊन तुमचं पारायण वाचायला सुरुवात करायची आहे.
आता हे झालं संकल्पयुक्त पारायण. पण जर तुम्हाला केंद्रामध्ये जाणं जर शक्य नसेल किंवा केंद्र तुमच्या घरापासून खूप लांब असेल तर तुम्ही तुमच्या देवारातल्या स्वामींच्या मूर्तीजवळ एक नारळ आणि खडीसाखर ठेवून तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगू शकता आणि घरी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. हे तुमचं संकल्पयुक्त पारायण तुम्ही घरच्या घरीही करू शकता. पण जर तुम्हाला वेळ असेल तर, जास्त म्हणजे भरपूर वेळ असेल तर तुम्ही गुरुचरित्राचंही पारायण करू शकता. ते पारायण करायचं म्हणजे खूप चांगलं असते, खूप भाग्याचं असते. ते पारायण, गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरी करू शकता किंवा तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊनही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. पण बघा, जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्याचं फळ तुम्हाला दुपटीने मिळते. बघा, संकल्पयुक्त पारायण तुम्ही सव्वीस एप्रिलपासून चालू करू शकता आणि सव्वीस एप्रिलपासून सहा मेपर्यंत तुमचं अकरा दिवसाचं ते पारायण होईल. बघा, आपण सांसारिक माणसं आहेत, आपल्याजवळ जास्त वेळ नाही, पण आपण स्वामी सेवेसाठी वेळात वेळ काढून स्वामींचीच नित्यसेवा ही करू शकतो. आणि सहा मेपर्यंत स्वामीच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी स्वामी सेवा आपल्याला करायची आहे.
महाराज श्री
बघा, छोटीशी माहिती तुम्हाला द्यायची होती ही की आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत काय काय सेवा करायची आणि किती सेवा करायची. तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी तुम्ही स्वामींची सेवा करा. आणि बघा, हा माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला, आजची ही सेवा आपण स्वामीच्या चरणात अर्पण करूया आणि व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.